16 मे रोजी मुंबई मंत्रालय इथं आत्मदहन करण्याचा इशारा दिव्यांग अंध शिक्षक सुरेश सरगम यांनी दिला.
मुंबई उच्च न्यायालयानं निर्णय देऊनही अद्याप कोणत्याही प्रकारची कार्यवाही करण्यात आली नसल्याचा आरोप करत येत्या 16 मे रोजी मुंबई मंत्रालयातील शालेय शिक्षण विभागाचे प्रधान सचिव यांच्या कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा इशारा दिव्यांग अंधशिक्षक सुरेश सरगम यांनी पत्रकार परिषदेत दिला.
तर त्यावेळेस मागील सेवा सातत्य किंवा काहीही लाभ दिलेले नव्हते. म्हणजे समावेशनाच्या वेळेस महानगरपालिकेच्या इथे आल्यानंतर त्यांनी कुठलेच काही लाभ दिले नव्हते. परंतु मुंबई उच्च न्यायालयाने दिनांक 9/1/25 रोजी एक न्यायालयीन आदेश दिला की हे जे सर्व लाभ आहेत पेन्शनसह, ते पेन्शनसह सर्व लाभ जे मागील सेवा सातत्य, थकीत वेतन, कालबद्ध पदोन्नती, वरिष्ठ व निवड वेतन श्रेणी, तसेच सेवानिवृत्तीनंतर सेवानिवृत्तीचा लाभ, एवढे सगळे देण्याविषयी राज्य शासनाला आदेशित केलेले होते कोर्टाने. परंतु गेले 4 महिने झाले की त्यांनी त्याच्यावर कुठल्याच प्रकारचं काहीही केलेलं नाही आहे आणि तब्बल 16 आठवडे त्यांनी वाया घालवले. वास्तविक पाहता कोर्टाने त्यांना 4 आठवड्यामध्ये सर्व लाभ देण्याविषयी सांगितलेलं होतं, परंतु आजही या शासनाकडून, म्हणजे हे झोपी गेलेल्या शासनाकडून कोणत्याच प्रकारची अंमलबजावणी होत नाही. आणि म्हणून मी शेवटी ठरवलं की वारंवार या कार्यालयांशी पत्रव्यवहार करून सुद्धा कोणत्याही प्रकारचं काहीही केलेलं नाही आहे आणि त्या दृष्टीने मी आता निश्चय केलेला आहे, एक तर हे सर्व लाभ मिळवायचे शासनाकडून, नाही तर आत्मदहनाचा निर्णय घ्यायचा असं ठरलेलं आहे. आणि 16 तारखेला मंत्रालय मुंबई या कार्यालयासमोर, म्हणजे शालेय शिक्षण विभागाचं जे ऑफिस आहे तिथे आत्मदहन करण्याचं मी ठरवलेलं आहे.